सह संपूर्ण देशाला एक वेगळा आदर्श करून घालून देणारे तुमचे आमचे सर्वांचे श्रद्धास्थान, हृदयस्थान पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या एकदा होऊ द्या. विशेष म्हणजे नाना महाराज यांच्याबद्दल संघर्षमय वाटचाल आत्ता गुरुवर्य बाबांनी त्यांच्या मुखातून सांगितली. एवढंच नाही तर नाना महाराज यांच्या जीवनाच्या संदर्भात फक्त एकच लाईन मी सांगणार आहे. पाव विकणारा नाना ते डॉक्टर झालेला नाना, हा जो काही संघर्ष आहे हा संघर्ष उगाच झालेला नाही. गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून बंकटस्वामी महाराजांची सेवा, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे पाव विकण्याच्या कामापासून ते आत्ता महाराष्ट्रात कीर्तन करेपर्यंत, सर्वांच्या गळ्यातला ताईत होईपर्यंतचा हा प्रवास असा जरी बोलायला सोपा वाटत असला तरी प्रत्यक्ष अनुभवत असताना त्यांच्या जीवनामध्ये काय दुःख आलं होतं हे त्यांनाच माहिती आहे. आणि त्या दुःखाचे साक्षीदार आणि त्या दुःखामध्ये फुंकर घालण्याचं काम जर कोणी केलं असेल तर गुरुवर्य बाबांनी केलं. मला वाटतं आज या घराचं नाव जे सद्गुरु कृपा निवास हे सार्थ ठरलेलं आहे. याचं कारण गुरुवर्य रामहरी बाबा असतील, गुरुवर्य लक्ष्मण बाबा असतील, गुरुवर्य दिगंबर बाबा असतील, गुरुवर्य सुदामदेव बाबा असतील, त्याचबरोबर बंकट स्वामी महाराजांचे प्रभावळ या सर्व संतांच्या सर्व सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादातून आज हे निवास झालेलं आहे. त्याबद्दल त्यांनी केलेली सेवा ही अत्यंत महत्त्वाची. जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. आदरणीय पाटील यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. नाना महाराज यांना विनंती आहे त्यांनी पाटलांचा या ठिकाणी सत्कार करावा. त्याचबरोबर गुरुवर्य बाबांना देखील विनंती आहे की थोडक्यात या ठिकाणी सत्काराचा स्वीकार करावा. दादांना देखील विनंती आहे. हा, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाची चळवळ तळागाळात घेऊन जाणं आणि न्याय मिळवून देण्यापर्यंत पाटील यांची निष्ठा, श्रद्धा आणि त्याग, वैराग्य या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पाटील यांच्याशी आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही मी आत्तापर्यंत छत्रपती संभाजी महाराज यांचा चित्र छावा हा चित्रपट पाहिला आहे, मात्र त्यातले त्याग आणि निष्ठा जर पाहायची असेल तर ती जरांगे पाटील यांच्याकडे पाहावं लागेल. जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा. दादांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. त्याचबरोबर राजकीय मंडळीतून अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मात्र मराठा आरक्षण चळवळीमध्ये ज्यांचं खूप मोठं योगदान आहे असे स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या सुविद्य पत्नी ज्योतिताई या ठिकाणी उपस्थित आहेत. ताईंचा देखील या ठिकाणी कदम परिवाराच्या वतीने स्वागत केलं जाणार आहे. आदरणीय दादांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तसं पाहिलं तर आमच्या सर्व बंकटस्वामी मठातील ज्येष्ठ गुरुबंधूपैकी नाना महाराज यांच्यावरती गुरुवारी बाबांचं विशेष प्रेम असायचं आणि विशेष मार देखील ते त्यांनाच द्यायचे. त्यामुळं हे एक अनोखं, ज्या ठिकाणी प्रेम असतं त्या ठिकाणी ताडण देखील केलं जातं. तशा पद्धतीने महाराजांना आशीर्वाद मिळाला आणि त्यातून हे सुंदर असं घर या ठिकाणी उपस्थित आहे. यानंतर ताईंना विनंती आहे, ज्योतिताईंचा या ठिकाणी कदम परिवाराच्या वतीने स्वागत केलं जाते. ताईंना विनंती आहे स्वागताचा स्वीकार करावा. या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक मान्यवर नामांकित महाराज मंडळी उपस्थित आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. मात्र नाना महाराज त्या संदर्भातील स्वागत नंतर घरामध्ये प्रत्यक्ष करतील, त्या अगोदर या ठिकाणी आणखी एक सत्कार सोहळा होणार आहे आणि त्यानंतर आदरणीय दादा या ठिकाणी शुभेच्छा देतील. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सुदामदेव महाराज यांचे निष्ठावान शिष्य ज्ञानेश्वर माऊली महाराज बरड, किसन महाराज पवार, नवनाथ महाराज चव्हाण, वैराग्यमूर्ती रामकृष्ण रणदिवे बापू, दत्तोपासक श्रीहरी महाराज पवार, रामहरी महाराज डमरे, बिभीषण महाराज अंदुरे, समाधान महाराज शर्मा हे देखील या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर तुकाराम महाराज शास्त्री मुंडे यांची देखील या ठिकाणी उपस्थित होती. सहदेव महाराज शास्त्री यांची देखील उपस्थिती आहे. त्याचबरोबर आता आपल्या सर्वांचं वैभव आणि विशेष म्हणजे श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त अखिल भारतीय सतरावे वारकरी संगीत संमेलन होणार आहे आणि त्या संगीत संमेलनाचे अध्यक्ष होण्याचा मान पंडित यादवरावजी फड यांना मिळालेला आहे. ते या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. टाळ्या वाजवा सर्वजण. अध्यक्ष असलेल्या यादवरावजी फड महाराज यांचा आदरणीय दादांना विनंती आहे, त्याचबरोबर ज्योतिताईंना विनंती आहे. अखिल भारतीय वारकरी संगीत साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राहिलेले यादवरावजी फड यांचा मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत केलं जातोय. आणि विशेष म्हणजे महाशिवरात्रीच्या निमित्त श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी हा देखणा सोहळा होणार आहे. चाकरवाडी या ठिकाणी अखिल भारतीय वारकरी संगीत साहित्य संमेलन संगीत संमेलन हे पहिल्यांदा होते, त्यामुळं बीडकरांसाठी ही अत्यंत मेजवानी राहणार आहे. टाळ्या वाजवा सर्वजण. यानंतर या ठिकाणी आदरणीय महादेव महाराज तात्या यांचे देखील उपस्थित, तात्यांना विनंती आहे स्वागतासाठी तात्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. अखिल भारतीय वारकरी संगीत संमेलन जे श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी होत आहे आणि तात्या त्याचे यजमानाध्यक्ष आहेत, त्यामुळं स्वागत अध्यक्ष आहेत, त्यामुळं तात्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय ज्योतिताई, त्याचबरोबर मनोजदादा, त्याचबरोबर बापूंना देखील विनंती आहे, रामकृष्ण बापू रणदिवे बापूंना, त्यांनी देखील समोर यावं.
या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील नामांकित गायनाचार्य, वादनाचार्य, त्याचबरोबर श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी या ठिकाणची सर्व वारकरी मंडळी, टाळकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर श्री क्षेत्र चाकरवाडी येथील महादेव महाराज तात्या यांचं देखील कदम परिवाराच्या वतीनं स्वागत केलं जात आहे. तात्यांना विनंती आहे या छोट्या खाणी स्वागताचा स्वीकार करावा. विशेष म्हणजे प्रामुख्याने या ठिकाणी गायक वादकामध्ये ओंकार महाराज कागदे, हरिभाऊ महाराज काळे, महादेव महाराज काळे, सिद्धेश्वर महाराज काळे यासह अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. त्याचबरोबर नाना महाराज यांच्यावरती प्रेम करणारे सामाजिक, आध्यात्मिक आणि साहित्यिक क्षेत्रातील सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय रामकृष्ण रणवे बापू यांचा देखील नाना महाराज यांच्या हस्ते स्वागत केलं जाते. बापूंना विनंती आहे त्यांनी स्वागताचा स्वीकार करावा. यानंतर सर्व महाराज मंडळीच्या वतीनं मनोगत व्यक्त करण्यासाठी यानंतर सर्व महाराज मंडळींच्या वतीनं आदरणीय तात्यांना विनंती आहे नाना महाराज यांच्या या सुंदर अशा वास्तूच्या वास्तुशांती प्रसंगी आशीर्वाद व्यक्त करावे.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हरि ओम. द्योः शांतिरंतरिक्षं शांति पृथिवी शांतिरापः शांतिरोषधयः शांति वनस्पतयः शांतिर्विश्वे देवाः शांतिर्ब्रह्म शांति सर्वं शांति शांतिरेव शांति सामा शांतिरेधि. हरि ओम तस् श्री ब्रह्मार्पणमस्तु. हरि ओम. शांतो वरदो वसु स्थिरवसु प्रतिष्ठो भव. हरे नमः हरे नमः हरे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज या पवित्र आणि शुभमंगल प्रसंगी अत्यंत पुनीत आणि पावन हा परिसर आहे. या परिसराची आगळी वेगळी ओळख मराठवाड्याला, महाराष्ट्राला नव्हे देशाला करून देणारे अलौकिक असे वारकरी संप्रदाय अधर जीवन, संत महंत साधू सद्गुरू या सर्वांचा हा परिसर म्हणून या पवित्र परिसराची या देशाला ओळख करून देणारे वारकरी संप्रदाय अधर जीवन आपले सर्वांचे सद्गुरू असणारे स्वामी महाराज, सुदामदेव महाराज, रामारी महाराज अशा अलौकिक संत महात्म्यांच्या जन्मनाने, वास्तव्याने, पदस्पर्शाने पावन झालेला हा संपूर्ण परिसर आहे.
ज्या संत महात्म्यांनी सर्व समाज बांधवांना नामसंकीर्तन भक्ती साधनेच्या द्वारा सर्वांना एकत्रित आणून प्रत्येकाच्या मनाचं आध्यात्मिक परिवर्तन करून प्रत्येकाच्या मनामध्ये ज्या जीवल ईश्वरनिष्ठा, धर्मनिष्ठा, वेदनिष्ठा, समाजनिष्ठा, राष्ट्रनिष्ठा, व्यावसायिक निष्ठा आणि जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारे सर्व दैवी तत्व त्याचं प्रबोधन करून संत वाङ्मयाचा ज्ञानकर्मशक्तीचा संस्कार तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचून एक समाजापर्यंत पोहोचून एक समाज जागृतीतून धर्मजागृत राष्ट्र जागं करण्याचं असं अलौकिक कार्य ज्या संतांनी केलं त्या संतांचा हा महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, हा बीड जिल्हा आहे, हा परिसर आहे. आणि म्हणून या परिसराची आगळी वेगळी ओळख अनेक संत महात्मे या परिसरामध्ये, थोर संत नगरनारायण महाराज, स्वामी महाराज, भगवान बाबा, वामन भाऊ, भीमसेन महाराज, माऊली महाराज, अशा सद्गुरू बाळनाथ महाराज, अशा अलौकिक संत आणि साधूंच्या पदस्पर्शाने, जन्मनाने, वास्तव्याने पावन झालेला हा परिसर आहे. आणि अशा सर्व साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये आज आपण सर्वच जण सामाजिक, पारमार्थिक, राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक संत, महंत, साधू, सद्गुरू या सर्वांची उपस्थिती आहे, सर्वांचा सहभाग आणि सर्वांचा आशीर्वाद आहे. त्याच पद्धतीने राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे अनेकांची या ठिकाणी उपस्थिती आहे. कारण मी आत्ताच या ठिकाणी आल्यामुळं मला कोण आलं कोण नाही याची कल्पना नाही, पण जे डोळ्यासमोर आहेत सामाजिक कार्यातून उपेक्षितांचा लढा तीव्र करून एक सामाजिक भूमिका घेऊन न्याय देण्याची भूमिका ज्यांच्याद्वारा आज चालू आहे अशा आपल्याला सर्वांना परिचित असणारे आणि नाना महाराजांच्या विनंतीला आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असणारे परमपूज्य आदरणीय मनोज दादा जरांगे, त्याच पद्धतीनं परमपूज्य आदरणीय आणि ज्यांच्याद्वारा वचनामृतातून हा वास्तुशांतीच्या प्रवेशाचा शुभारंभ ज्यांच्या नामसंकीर्तन आशीर्वादातून संपन्न झाला, वचनामृताच्या आशीर्वादातून संपन्न झाला, अशा आपल्याला सर्वांना परिचित असणारे स्वामी महाराजांचं, सुदामदेव महाराजांचं, रामहरी महाराजांचं हे वारकरी संप्रदायाचं वैभव व्यापक प्रमाणामध्ये आणि हा परमार्थाचा स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला सर्वांना प्राप्त करून देणारे हरिभक्तीपरायण परमपूज्य गुरुवर्य सूत्रे ब्रह्मनिष्ठ लक्ष्मण बाबा यांच्या कीर्तनानं हा शुभारंभ संपन्न झालेला आहे. आणि निश्चितच नामचिंतनानं घरामध्ये प्रवेश ज्यावेळेस होतो त्यावेळेस घराचं ऐश्वर, शांती, सुख, समाधान निश्चितच या नामसंकीर्तनाच्या द्वारे ज्या घरामध्ये राहणाऱ्या सर्वांना प्राप्त हो आणि सर्व संत महात्म्यांच्या कृपाशीर्वादानं, सर्वांच्या आशीर्वादानं या परमपूज्य आदरणीय ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन स्वामी महाराजाला समर्पित करून, सुदामदेव महाराजांना समर्पित करून आपल्या कीर्तन प्रवचनाच्या द्वारे लोकप्रबोधनाचं कार्य ज्यांचं चालू व्यापक प्रमाणामध्ये चालू आहे, अशा नामसंकीर्तनाचा आणि सर्व परमार्थाचा आशीर्वाद ज्यांच्या जीवनामध्ये प्राप्त होतो आहे, ज्यांनी अनेक संत महात्म्यांच्या कृपाशीर्वादानं त्यांचं भौतिक वैभवामध्ये तसंच पारमार्थिक वैभवामध्ये उत्तरोत्तर वाढ होत आहे, असं जीवन ज्यांचं आहे ते नाना महाराज आहेत. आणि निश्चितच याही पुढे सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य त्यांना प्राप्त हो आणि या घराच्या माध्यमातून सुख शांतीच्या समाधानाच्या माध्यमातून संत महात्म्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचून एक स्वामी महाराजांचा परमार्थाचा आशीर्वाद या परिसरातील सर्वांना प्राप्त होऊन जीवदशेचा बांधून भक्तिप्रेमाची सुखाची अनुभूती आपल्या जीवनामध्ये सर्वांच्या प्राप्त हो, अशा हार्दिक शुभेच्छा बाळनाथ माऊली संस्थांच्या वतीनं कदम परिवाराला आणि नाना महाराजांना आपल्या सर्वांना देतो आणि आपल्या सर्वांचे शुभ आशीर्वाद घेऊन मी माझे दोन शब्द संपवतो. हरिओम शांती.
धन्यवाद तात्या, आपण दिलेले आशीर्वाद अत्यंत महत्त्वाचे आहेत. यानंतर या ठिकाणी दत्तोपासक श्री हरी महाराज पवार यांचे देखील उपस्थित आहे. बाबांना विनंती आहे, आता बाबा देखील नाना महाराज यांच्या संघर्षाच्या आयुष्यातील एक पाठीराखा म्हणून त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. श्रीहरी महाराज पवार यांना विनंती आहे दोन मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करावं.
यत्पुरुतंजाश्च दक्षिणाः तदरगणैव विश्वकर्मणाः सुरदेवे गुणो ददत. श्री क्षेत्र निनगुर या पुण्यभूमीमध्ये अधिष्ठान असलेलं स्वामींची पाणी पुण्य पावन गादी, या गादीमध्ये जे रत्न जन्माला आलं आणि जे रत्न वाढलं यांचं सर्वांचं आपल्या सर्वांच्या साक्षीनं कौतुक या ठिकाणी होत आहे. हे सगळं आज वारकऱ्यांचा कुंभच इथं झाला आहे. उज्जैनला जाऊन आलो मी काल, तिथंही अशीच गर्दी होती आणि आजही इथं अशीच गर्दी. खूप मोठं दर्शन घडलं सगळ्यांचं. आणि हा सगळा कुंभ ज्यांच्यामुळं भरला तो कुंभमेळ्यातला अमृत कलश म्हणजे आमचे नाना महाराज इथल्या कुंभातले. असा दुर्मिळ योग कधीतरी वर्ष दोन वर्षातून एखाद्या वेळेला बघायला मिळतो. आमचे आज खरं तर पाहिलं तर बीड जिल्ह्याची शान म्हणता येईल, महाराष्ट्राचं बुलंद तोप ज्यांना म्हणतो मनोजदादा जरांगे पाटील, ते पण या ठिकाणी शुभेच्छा देऊन उपस्थित आहेत. सर्व संत महंत लक्ष्मण महाराज असतील, आमचे महादेव महाराज असतील, ज्योतिताई असतील, बापू असतील, नवनाथ बाबा असतील, मला जेवढे परिचित एवढ्यांची नावं मी घेतो. जवळपास सर्व संत महंत आशीर्वादाला या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि एवढ्या सर्वांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असल्याच्या नंतर नाना महाराजांना मला वाटतं नाही आता काही कमी, पण कमी तर नव्हतंच, पण अजूनही वाढत जाईल. आशीर्वादच आत्ता दिला आहे, असाच आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहो. मी आपला जास्त वेळ न घेता नाना महाराजांनी मला या ठिकाणी उप बोलून उपकृत केलं आणि या ठिकाणी बोलण्यासाठी मला संधी दिली. मी सदैव आपल्या सर्वांच्या दर्शनार्थी नोंदणी राहील. एवढं बोलतो आणि माझ्या वाणीला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. हरिओम शांती.
धन्यवाद बाबा. तसं पाहिलं तर नाना महाराज यांचं त्रिवेणी संगमाचं आयुष्य आहे का तर साहित्य क्षेत्रामध्ये म्हणजे आता पी एच डी चालू आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी प्राध्यापक म्हणून काम केलं, त्यामुळं तो एक खूप मोठा परिवार आहे. त्याचबरोबर पत्रकारिता क्षेत्रातला खूप मोठा परिवार आहे. विशेष शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना रमेश भाऊ यांच्यासोबत त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळं त्यांचा देखील बाबूंची देखील उपस्थिती आहे. त्याचबरोबर श्री क्षेत्र नगदनारायणगडाचे दिलीप अण्णा यांची देखील उपस्थिती आहे. या सर्व माणसांच्या प्रेमामध्ये आणि मार्गदर्शनातून नाना महाराज यांचं जीवन घडत गेलेलं आहे. या ठिकाणी आदरणीय ज्योतिताई उपस्थित आहेत. सर्व राजकीय मंडळीच्या प्रतिनिधी या नात्यानं ताईंना विनंती आहे थोडक्यात शुभेच्छा द्याव्यात. दोन मिनिट. यानंतर आदरणीय दादांना विनंती आहे नाना महाराजांच्या या वास्तुप्रसंगी शुभेच्छा द्याव्यात. शुभेच्छा.